नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील बंगाली पिंपळा या गावामध्ये आहोत. बंगाली पिंपळ्यामध्ये सध्या आता उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत. ग्रामस्थांना पाणी भेटतंय का, काय काय अडचणी आहेत ग्रामस्थांच्या? आपण या गावचे सरपंच आहेत तुकारामदादा तळतकर, त्याचबरोबर माजी सरपंच आहेत महादेव करांडे, काही ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, काही राजकीय क्षेत्रातले विविध पदाधिकारी आहेत. आपण सर्वांना या बंगाल पिंपळ्यामध्ये नेमकी काय अडचण आहे आणि महिलांना पाणी या ठिकाणी जागेवर भेटते का बाहेरून आणावं लागते, आपण सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर शासनाच्या काय काय योजना या गावामध्ये राबविलेल्या आहेत, आपण सविस्तरपणे या ठिकाणी जी सरपंच आहेत तुकाराम दादा तळतकर यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, आपला परिचय सांगा अगोदर.
तुकाराम, मी बंगाल पिंपळा सरपंच तुकाराम सखाराम तळतकर.
बरं दादा, आता उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, कडक उन्हाळा सुरू आहे, कसं काय पाण्याचा कसा प्रश्न आहे गावामध्ये?
पाण्याची वाईट परिस्थिती आमची. गुळज बांधाऱ्यानं पाईपलाईनचा प्रस्ताव टाकला होता तर जलजीवनमध्ये ते मंजूर झाले, पण 2 वर्षे झालेत अजून काय आमचं काम पूर्ण झालेलं नाही. अर्धवटच काम आहे. कुठं पाईपलाईन झाली, कुठं टाकी अर्धी झाली. आमच्या गावाला 2 टाक्या तरी एक झाली, तिचं पण काम काही पूर्ण झालेलं नाही. त्याच्यामुळं जर हे काम पूर्ण नाही झालं तर आमच्या गावात पाण्याची खूप वाईट परिस्थिती झाली. लोकांना पाण्याच्या खूप अडचणी येतं, कुठं विहिरीवर जाऊन आणावं लागतं, कुणी टँकरने आणतं, अशी परिस्थिती आज आहे. तर जर ह्या पाण्याचा प्रश्न आमचा जर या मार्च आपलं एप्रिल अखेरपर्यंत नाही मिटला तर आम्हाला कुठले तरी ठोक पाऊल उचलून एखादं आंदोलन किंवा काहीतरी करावं लागेल. रस्ता
दादा, जलजीवन योजना ही किती कोटी रुपयाची योजना आहे? बरोबर,
ही आमची 4 गावाची 32 कोटी रुपयाची योजना आहे.
कोणत्या कोणत्या गावात त्याच्यामध्ये?
याच्यात खळेगाव, बंगाली पिंपळा, शेकटा आणि कोळगाव.
किती वर्षापासून सुरू आहे या योजनेचं काम? किती वर्षापासून सुरू आहे?
2 वर्षे झाली चालू, 23-24 पासून चालू आहे ही योजना, पण अजून काय कुठलं काम पूर्ण झालेलं नाही.
आतापर्यंत कुठपर्यंत योजना आली आणि गावात काय योजनेचा उपयोग झाला? म्हणजे त्या
गावात कुठलाही उपयोग झालेला नाही. फक्त काय टाकी झाली ना गावातली पाईपलाईन झाली एवढंच झालं, बाकी अजून तिच्यात पाणीच कुठून यायचं याचाच काय पत्ता नाही. त्याच्यामुळे ते योजनेचा अजून तर काय कुठला फायदा झालेला नाही गावासाठी.
बरं, आता एप्रिलचा महिना संपत आला, मेचा पुन्हा आता कडक उन्हाळा राहणार आहे, मग आता पाण्याची कशी सोय होणार आहे आपली?
पाणी सोयीचं नाही जर हे झालं तर आम्हाला टँकरचं काहीतरी बघावं लागेल ना. जर हे पाणीच नाही, आपण जे पाणी पुरत नव्हतं म्हणूनच गुळाच्या बांधाऱ्यावरून केलेलं होतं नाही सगळं.
आपण आता सरकारचे असे नियम आहेत, ज्या ठिकाणी जलजीवनची योजना राबविलेली आहे त्या ठिकाणी आता टँकर लवकर मंजूर होत नाहीत, मग काय पर्याय काय शोधणार तुम्ही आता?
अरे मग आम्हाला काहीतरी शासन दरबारीत जावं लागेल ना, तहसीलला जावं लागेल, पंचायत समितीला जावं लागेल. ते इकडं दाखवायला योजना झाली पण ती नाहीच ना प्रत्यक्षात, फक्त दाखवायलाही कागदावर की बाबा इथं एवढ्या एवढ्या कोटीची योजना झाली.
बरं, आणखीन काय अशा प्रमुख समस्या, तुम्ही गावचे प्रथम नागरिक आहेत, सरपंच आहेत, अशा गावात काय समस्या आहेत आपल्या?
भरपूर समस्या आहेत आमच्या पंचायत समितीला. जे महात्मा गांधी रोजगार हमीच्या योजनेतून जे रस्त्याचे काम आहे ते आमचे झिरो केले गेले, तर जाणून बुजून आम्हाला त्रास दिला जातो आहे. त्याच्यानंतर आलता काल आमचे 55-56 विहिरीचे शेतकऱ्याचे मस्टर निघले होते विहिरीचे, हे तर वैयक्तिक लाभ आहे ना शेतकऱ्याचा, ह्याचेसुद्धा मस्टर आमचे झिरो केले गेले. तर ते मस्टर निघले होते मागच्या आठवड्यात, आज दिसत नाही तर ते झिरो केले गेले. तर याच्यासाठी सुद्धा आम्हाला पंचायत समितीला एखादं मोठं आंदोलन किंवा उपोषण करण्याची वेळ येणार आहे.
बरं, काय शेतकऱ्यांना आपण काय लाभ दिले का? विहिरीचा, शेततळे, गायगोटे असतील, असे कांदा चाळा असेल?
भरपूर दिलेत ना, गायगोठे दिलेत, विहिरी दिल्यात, शेततळे दिलेत, हे सगळे जे आपले रोजगार हमीमधून भरपूर लाभ दिला, पण ते शेतकऱ्याला व्यवस्थित काय आता होऊन द्यायना नाही तर की वरून थोडं राजकारण केलं जातं आहे. पंचायत समितीत जाणून बुजून आम्हाला त्रास दिला जातो. मॅडमला वारंवार विनंती करून सुद्धा मॅडमच्या आमच्या कामाला टाळाटाळ केल्या जाते.
बरं, आता जलजीवनची जी योजना आहे 32 कोटी रुपयाची म्हणतात, जर ते आता एप्रिलच्या एंडपर्यंत जर कंप्लीट नाही झाली तर मग आपला काय आता पुढचं काय असणार आहे, आपला इशारा काय असणार आहे?
आम्ही कुठेतरी आंदोलनच करावं लागणार आम्हाला, दुसरा काय पर्याय. जर ते योजना नाही पूर्ण झाली, आम्हाला जर नाही पाणी भेटलं आणि पाण्याची समस्या जर उद्भवल्याच जास्त, तर आम्ही कुठेतरी आंदोलन करणार आहे.
आता या ठिकाणी माजी सरपंच आहेत महादेव करांडे. सरपंच नमस्कार.
नमस्कार.
काय आपले आता जलजीवनची योजना म्हणतात 32 कोटीची, गावापर्यंत योजना आली नाही, भीषण पाणी टंचाई निर्माण झाली, आता काय पर्याय काय आपल्याकडं?
सध्याची कंडिशन अशी आहे की गावात लोकाला प्यायचं पाणी जर म्हणलं तर शेतातून कोणाच्या विहिरीवरून कोणाच्या आडावून शिंदून आणावं लागतं. एवढ्या गावात कोट्यानी रुपयाची योजना झाल्या, परंतु त्याची कुठलीही अंमलबजावणी नाही. दुसरी गोष्ट जी काय आत्ता ती 32 कोटी रुपयाची जी काही योजना आहे ती तर गावापर्यंत पोहोचलीच नाही. कुठंतरी त्यांनी थातूर मातूर आपल्या नळ्या टाकल्या, कुठं काही न काही केलं, पण त्याची योजनेचा कुठलाही लोकांच्या पिण्याचा प्रश्न पाण्याचा सुटलेला नाही आहे. त्याच्यामुळे पाण्याची परिस्थिती एकदम गंभीर आहे. आणि जर या एप्रिलच्या अखेरपर्यंत जर या त्या संबंधित टेंडरधारकांनी जर ती 32 कोटीची योजना जर पूर्ण नाही केली तर आम्ही आत्मदहनाचा इशारा देऊन तहसील किंवा कलेक्टर ऑफिससमोर आम्ही उपोषणाला बसणार आहोत. तिथं ते झालं, परंतु बाकी बी ग्रामपंचायतच्या कामाला बऱ्याचशा अडचणी आहेत. कारण आता नरेगातून जे काय आमच्या गावाचे कामं चालू आहेत, या प्रशासनाने आणि BDO मॅडमनी नुसत्या लोकांच्या वैयक्तिक लाभाच्या नुसत्या ऑर्डर दिल्यात, शेततळे, गायगोठे, घरकुल, विहीर, परंतु त्याचं ती नुसतं ऑर्डर देते, परंतु त्यांचं कुठलंही काम त्या मॅडमनी त्याची अंमलबजावणी करीत नाही. ते लोकांचे मस्टर निघत नाहीत. खाली त्याची जी काय पुढची ऑनलाईन प्रक्रिया आहे ही सगळी स्टॉप ठेवलेली आहे. त्याच्यामुळं सगळे शेतकरी त्रस्त आहे, सगळ्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. आणि MRGची जी काय योजना आहे ती व्यवस्थित पंचायत समितीकडून अंमलबजावणी तिची होत नाही. त्याच्यामुळे पंचायत समितीलासुद्धा आम्ही पूर्ण ग्रामपंचायतच्या वतीने एक दिवस उपोषण किंवा आमरण उपोषणाचा एक दिवस इशारा देऊन आम्ही त्यांना सांगणार आहेत.
बरं, हे विकास कामामध्ये काय राजकारण येतं असं वाटतंय का आपल्याला? राजकारण होतं का गावाच्या विकासासाठी?
मग ते सरळ सरळ लक्षातच येतं आहे, कारण ग्रामपंचायत शेतकऱ्याला वैयक्तिक लाभाचे प्रस्ताव पाठवते, ते सगळं तिथपर्यंत जातं आहे, परंतु BDO madam कोणाच्या तरी राजकीय दबावपोटी ते खाली शेतकऱ्याच्या अंमलबजावणी होत नाहीत. आता संबंधित जवळपास 100-150 लोकांची विहिरी पेंडिंग आहेत, 50-60 लोकांचे गायगोटी पेंडिंग आहेत. हे सगळ्या शेतकऱ्यांनी कागदपत्राची पूर्तता करून सगळ्या फाईल ओके आहेत तिथं, परंतु कोणाच्या तरी राजकीय दबावापोटी त्या फाईल त्या लोकांचे मस्टर निघलेले शेतकऱ्यांचे ते सुद्धा ऑटोमॅटिक डिलेट मारते ते. म्हणजे इतका भोंगळा कार्यक्रम त्या सगळ्या त्या पंचायत समितीच्या कर्मचाऱ्याचा, अधिकाऱ्याचा आणि त्या प्रशासनाचा आहे. पूर्ण शेतकरी त्या पंचायत समितीच्या कारभाराला वैतागलेले आहेत. आता हे रस्त्याचे प्रश्न आहेत आमचे, रस्त्याचं तीच कंडिशन आहे. लोकांना पावसाळ्यात जायला शेतात रस्ते नाहीत, परंतु ते रस्त्याचे मस्टर काढ की ते सुद्धा डिलीट होतात. म्हणून एकदम या ग्रामपंचायतला आणि शेतकऱ्याच्या कामाला ही पंचायत समिती पूर्ण विठीच धरून काम चाललं आहे असं आमच्या सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे.
बरं, आता काय काय कामं झालीत आपले नरेगाच्या माध्यमातून म्हणा, असे शेतकऱ्यासाठी आता शासनाने क्षेत्र म्हणजे मग पांदन रस्ते मंजूर केलेले आहेत, ते रस्ते आपल्या गावात झालेत का कंप्लीट?
हो, सांगतो ना, 10-15 रस्त्याचे कामं पूर्ण झालेत.
त्याचे बिलं वगैरे काय भेटलेत का आपल्याला?
कामं ज्या रस्त्याचे पूर्ण झालेत त्या रस्त्याचे बिल आणखीन एकही रुपया कुशल पेमेंट लोकांना मिळालेलं नाही आणि लोकांनी त्या संबंधित गुत्तेदारांनी घरातून पैसे टाकून ते कामं केलेत, पण कामं करूनसुद्धा ते लोकांची बिलं निघत नसल्यामुळं राहिलेली जे काय उर्वरित 10-12 रस्ते आहेत त्याला कोणी प्रयत्न करीना ना, कारण पहिलं नुकसान असं होतं म्हणल्यानंतर दुसरं लोक कोणी झटानं गेलं, म्हणून हे सर्व सगळा सगळा दोष जो आहे पंचायत समितीच्या प्रशासनाचा आहे.
बरं, आता गावची लोकसंख्या किती आहे बरं?
5103 आहे सध्या.
बरं, आता भीषण आता पुढच्या महिन्यात भीषण पाणी टंचाई जाणवणार आहे.
2018.
32 कोटी रुपयाची योजना म्हणतात, जर ती जर ह्या महिन्यात कंप्लीट नाही झाली तर गावाला भीषण पाणी टंचाईला समोर जायचं आहे. मग आपला काय इशारा असणार आहे आता शासनाला?
आमचा इशारा एप्रिलच्या अखेरपर्यंत जर आमची ती 32 कोटी रुपयाची योजना जी काय संबंधित गुत्तेदारांनी तिच्यात भ्रष्टाचार केला आहे, एकतर सरळ सरळ त्या गुत्तेदारावर कडक कारवाई व्हायला पाहिजे, नसता ते योजना आमची अंमलबजावणी करून लोकांच्यापर्यंत पाणी पोहोचायला पाहिजे. जर ही योजना एप्रिल एंडपर्यंत जर नाही केली, आम्ही सर्व ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ मिळून कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब यांना संबंधित निवेदन देऊन आम्ही आमरण उपोषणासाठी एक दिवस बसणार आहोत.
बरं, गावाशेजारी तळ आहे, म्हणजे तळ्याचा कसं काय पाणी पुरवठा कसा राहील आपला या महिन्यामध्ये?
हो, पर्जन्यमान कमी असल्यामुळं तलाव 100% भरलेलं नाही, त्याच्यामुळं आणि थोडं सोर्स कमी आहे, शोष आकर्षण जास्त असल्यामुळं पाण्याचा साठा एकदम कमी झाला, म्हणजे एक 25% तलाव राहिला आहे आणि एक 10-15 दिवसामध्ये ते तलाव 100% संपन. त्या दिवशी गावाला पिण्याच्या पाण्यासाठी एकदम भटकंती करावं लागणार आहे. सध्यासुद्धा गावात लोक पाणी प्यायचं शेतातून कोणी कोणाच्या आडवून विहिरीवर, सायकलीवर, मोटरसायकलीवर असं गावाच्या बाहेरून पाणी आणून प्यावं लागते.
धन्यवाद. तुमचं काय नाव आहे? तुमचं काय नाव आहे? नाव सांगा, नाव.
काय शेळके लक्ष्मणराव साहेब, इथं बंगाली पिंपळा.
राहणार कुठाले? बरं बरं बरं. कसं आहे गावामध्ये पाणी टंचाई कशी आहे आता सध्या?
पाण्याची सध्या बिकट परिस्थिती आहे.
बरं बरं.
आणखीन तर भरपूर उन्हाळा यायचा आहे, मग तर जास्तच बिकट परिस्थिती होणार.
हां हां. बरं बरं. आता 32 कोटी रुपयाची योजना म्हणतात बंगाल पिपळ्याला, त्याविषयी काय मत आहे आपलं? आता 2 वर्ष झाले काम सुरू आहे म्हणते त्याचं.
काय ते नुसते कागदपत्रीचे 32 कोटी रुपये, त्याचा आणखीन तर काही लाभच नाही ना.
हां हां
जेव्हा लाभ होईल त्यावेळेस म्हणता येईल योजना आली ती म्हणून.
हां
सध्या तर काहीच नाही विषय तिचा. नुसतं आले कुठं रस्त्याची खांदाखांदी करून व्यवस्थित काही करून असं गेलेत, तर पाण्याचा काही उपयोगच नाही ना.
हां.
आलंच नाही म्हणल्यावर येणार कुठून?
म्हणजे रस्ते खोदकाम केले का? रस्त्याचं पाईपलाईन झाली गावामध्ये?
पाईपलाईन झाली ना, टाकी बांधलेली आहे, टाकी बांधकाम झाले, पण त्याच्यात पाणीच नाही, गावकऱ्यांना काय प्यायचं मग?
बरं, रस्ते फोडून. हां हां हां. बरं, टाकीचं काम कशा प्रकारे झालं?
काय चांगलं झालं काम, पाणीच आलेलं नाही ना.
बरं बरं. फक्त पाणी आलं नाही त्याच्यामध्ये. बरं बरं. तुमचं काय नाव आहे?
जगन्नाथ बन, बंगाल पिंपळा.
राहणार कुठले? बरं बरं. कशी परिस्थिती सध्या? आता उन्हाळा कडक सुरू आहे गावामध्ये, कशा प्रकारे वातावरण आहे गावात पाण्याचं, विविध समस्याचं?
सध्या आहे तळ्याला पाणी तोपर्यंत हे बिचारे ग्रामपंचायतचे कार्यकर्ते गावाला पाणी पुरवितात, पण उद्या पाणी कमी संपल्यानंतर ते काय करणार आहेत?
हां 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 हां
तर त्यांना काहीतरी पुढं मार्ग उचलाच लागेल ना.
हां
सध्या पाणी सध्या आहे तळ्याला म्हणून येतं आहे पाणी गावात, ठीक आहे.
हां हां. किती दिवस पुरेल असं वाटतंय पाणी आपल्याला आता?
पाणी जास्त आहे, 15 दिवस तळ्यातलं पाणी पुरण.
मग आता पुढची काय प्रक्रिया असेल गावाल्याची आता?
पुढं काहीतरी आता कमी पडल्यानंतर गाववाल्याला काहीतरी पाऊल उचलाच लागेल ना सर.
हो ना, 5000 लोकसंख्या गावाची, पाणी टंचाई आता भीषण जाणवणार आहे पुढच्या महिन्यामध्ये.
हो.
आणि 32 कोटी रुपयाची योजना राबविलेली, ती योजना काय पूर्ण झाली नाही म्हणते 2 वर्षात.
नाही झाली.
मग याविषयी आपलं काय मत आहे आता?
काय नाही, ही योजना आज चांगली जर व्यवस्थित झालीच नाही, अजून नाही योजना ही अजून काय पूर्णपणे कडीला गेलेली नाही. हे सारं अपुरंच काम झालेलं आहे, त्याच्यामुळे हे योजनेचा आम्हाला भरोसाच नाही कडीला लागल किंवा न लागल म्हणून.
बरं, ओके, ठीक. या अध्यक्ष या पुढं. आपला परिचय सांगा अगोदर.
मी आसेब अली जागीरदार, गेवराई तालुका शिवसेना तालुका उपाध्यक्ष.
बर बर बर. काय सांगाल आता गावाची लोकसंख्या 5000च्या पुढे गेली आहे, पाणी टंचाई आता भीषण निर्माण होते गावामध्ये, 32 कोटी रुपयाची योजना राबविली पण ती पूर्ण झाली नाही, पाणी आलं नाही गावात, याविषयी काय मत आहे आपलं?
त्याविषयी काय आहे, कामाला मंजूर भेटलेली, आम्ही ठराव दिला होता, तो ठराव शासनाने मंजूर केला, 32 कोटी रुपयाची मान्यता भेटली 4 गावासाठी.
हां हां
आता 3 वर्ष होत आले जवळजवळ, तरी आमच्या गावाला अजून कुठे एक पाईपसुद्धा टाकलेला आम्हाला काही कुठं दिसत नाही.
हां
फक्त गावामध्ये एक 50-50 पाईप टाकलेत फक्त, ते सुद्धा आम्ही ग्रामपंचायतीचे रस्ते बनवले होते, ते रस्ते खोदून टाकले, त्याच्यावर काही टाकलं नाही काही नाही.
हां हां
ते रस्ते नंतर ग्रामपंचायतीने आम्ही स्वतः बुजून घेतलेत. कुठलेही पाण्याचे 2 टाके मंजूर आहे म्हणतात, एकच टाकीचं काम केलं आहे, ते अर्धवटच पडलेलं आहे. आणि पाणी येणार कुणीकडून याचाच मिळणार, अजून कुणीकडे पाईपलाईन नाही, काही नाही, काही नाही. आता शासनाकडं मागणी केली करतात, ते म्हणजे तुमच्या गावाला 32 कोटीचं आम्ही स्कीम दिलेली आहे, पण त्या स्कीमचं अजून 5% सुद्धा गावामध्ये काम झालेलंच नाही.
हां
गुत्तेदार कोण आहे काय त्याचा काही ताळमेळ नाही, कोणी काही येत नाही, चौकशी केली काही हे त्याला ते त्याचा उडवाउडवीचे उत्तर देतात.
हां
आणि आज गावामध्ये 5000 लोकसंख्येचं गाव असताना देखील पाण्याची परिस्थिती अशी इथं का आज आम्हाला पिण्याचं पाणी शेतातून कॅन भरून नाही तर भांडं भरून आणावं लागतं. आज खूप अवघड परिस्थिती आहे.
हां
पाऊस काय यावर्षी कमी झाला, तलावाला पाणी कमी आहे, महिना 15 दिवस तलावाचं पाणी पुरवलं, त्याच्यानंतर पिण्याच्या पाण्याची खूपच परिस्थिती बेकार आहे. आज तरी वापरण्याचं पाणी भेटतंय. आता हे म्हणले जलजीवनमधून तुम्हाला फिल्टरचं पाणी येणार आहे, फिल्टरचं ते पण साधं तळ्यातलं पाणीसुद्धा कुठं भांडभर आलेलं नाही अजून, पाईपलाईनच नाही आहे कुठं अजून.
हां
फक्त गावामध्ये नाही टाकलं, पण ते गावातल्या पाईपलाईनला टाकीला जॉईंट कुठून आहे, कुठून पाईपलाईन आहे, याचं कुठलंही 5 पैसेसुद्धा काम नाही अजून. तर दादा आम्ही सरपंच सगळ्यांनी आम्ही निर्णय घेतलेलाच आहे, या 30 तारखेपर्यंत जर काम फायनल नाही झालं आमचं तर आम्ही उपोषणाला बसणार आहेत. कलेक्टर साहेबाला, तहसीलदार साहेबाला निवेदन देणार आहेत आणि त्यानंतर आम्ही कुठेतरी आम्हाला काहीतरी पर्याय शोधावंच लागणार आहे, आम्ही कुठेतरी उपोषणाला बसणार आहेत त्यासाठी.
बरं, काय अशा मुख्य समस्या काय आहेत गावामध्ये ते सुटानात बरं?
मेन समस्या म्हणजे आमची पाण्याचीच आहे, पाण्याची आहे.
हां हां
आता गावामध्ये जवळजवळ 100 ते 150 लोकांची विहिरी मंजूर शासनाने मंजूर तर दिली, मस्टर भरले, पण राजकीय दबावापोटी किंवा राजकीय दोषापोटी भरलेले मस्टर डिलेट मारले जातात.
मग हे काय सर्व विहिरी तर काय कुणाचे राजकीय नाही, हे सर्वसामान्य शेतकऱ्याची विहीर आहेत ना. गाय गोटे कुणाला दिलेले तुम्ही? सर्वसामान्य शेतकऱ्याला दिले. मग भरलेले मस्टर तुम्ही डिलेट मारता. त्याला मार्च महिन्याला शेतकऱ्याला आशा होती की मार्च महिन्यामध्ये काही 2-5 रुपये मस्टर पडतील म्हणून. ज्या लोकांची कुशलला जवळजवळ कामं गेलेत, मग ते पांधन रस्त्याचे असो, शेततळ्याचे असो, गायगोट्याचे असो किंवा विहिरीचे असो, ते मस्टर झिरो मारून टाकले. मॅडमकडे चौकशी केली तर ते टाळाटाळीची उत्तर देतात. त्यासाठी आम्ही 1 ते 2 दिवसामध्ये जाणार आहेत गेवराईला, आज किंवा उद्या मॅडमला निवेदन देणार आहेत, कलेक्टर साहेबाला निवेदन देणार आहेत आणि या प्रत्येक कामाच्या मागणीसाठी आम्ही कुठेतरी उपोषणाला बसणार आहेत, पूर्ण ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत मिळून.
धन्यवाद, धन्यवाद. कोण बोलणार आहे का? तर आता आपण या ठिकाणी ग्रामपंचायत बंगालपिंपळा या ठिकाणी आहोत. या ग्रामपंचायतचं कार्यालय आहे. या गावचे सरपंच, माजी सरपंच, उपसरपंच, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आपल्याला प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. बंगालपिंपळा या गावची लोकसंख्या जवळपास 5000च्या पुढे गेलेली आहे. 2 वर्षापासून जलजीवन योजनेचं काम सुरू आहे. जवळपास 32 कोटी रुपयाची योजना आहे असं या ठिकाणचे जी प्रथम नागरिक आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. आणि योजना अपूर्ण असल्यामुळे 30 एप्रिलपर्यंत जर ही योजना पूर्ण नाही झाली तर गावात जर पाणी नाही आलं तर जिल्हाधिकारी कार्यालयापुढे येथील ग्रामस्थ उपोषणाला बसणार असले आहेत, असा इशारा या ठिकाणचे जी प्रथम नागरिक आहेत, सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थांनी दिलेला आहे. मी मुख्य संपादक हुंबरे बापूसाहेब, धन्यवाद.